हे जी रिॲक्शन आपण पाहिलेली आहे, मी काय घेतलं होतं यामध्ये? Acetic acid. What is the formula of acetic acid? CH3COOH. ठीक आहे, ॲसिटिक ॲसिड, त्यालाच आपण इथेनॉइक ॲसिड हे त्याचं IUPAC name आहे. आणि याच्यामध्ये मी या बलूनमध्ये काय घेतलं होतं? बलूनमध्ये कोण सांगेल मला? Sodium bicarbonate. What is the formula of sodium bicarbonate? CO3. दोघांची रिॲक्शन झालेली आहे, दिसत आहे तुम्हाला? आणि हा बलून मी जेव्हा मी या बॉटलच्या तोंडावर लावला आणि लगेच मग त्यामधलं जे काही सोडियम बायकार्बोनेट होतं ते खाली पडलं, म्हणजे ॲसिटिक ॲसिडमध्ये रिॲक्ट झालं, मिसळलं आणि आपल्याला काय दिसत आहे इथे? बलून आपला फुललेला आहे. कशामुळे फुलला आहे कोण सांगेल मला? आणि रिॲक्शन कोण सांगेल? झालंय बेटा, हे नाईन्थला झालेलं आहे. चला या लवकर लवकर, जे मागे सगळे हे करत होते ना, या इकडे समोर या. चला सांगा, रिॲक्शन करून दाखवायचे आहे मला. आणि याच्यामध्ये कोण म्हणजे काय आहे? हा फुलला कशामुळे? हा फुगला कशामुळे? बलून जो फुगलेला आहे हा कशामुळे फुगलेला आहे कोण सांगेल? चला पटकन रिॲक्शन करायची आहे आपल्याला, रिॲक्शन करायची आहे. तर जे हसले नाही का तेच या. हे काय असतं माहिती आहे का, दुसऱ्याला हसणं खूप सोपं असते, दात दाखवणं नाही का, वाईट कलरचे. परंतु जेव्हा आपण गेस्ट लेक्चर येत आहोत की तेव्हा आपली शिस्त दिसते हो. मला असं म्हणजे मला तरी शिस्त दिसते आणि मला असं वाटते की सर एवढे तरी चांगले आहे सरपेसर, विद्यार्थी तेवढे चांगले असले पाहिजे. शिकायचं प्रत्येक, आता इथे काहीतरी आपल्याला नवीन शिकायला भेटेल असं अपेक्षित होतं तुमच्याकडून की नवीन काहीतरी शिकायला भेटेल, चांगलं शिकायला भेटेल, काहीतरी प्रयोग दिसत आहे मॅडमनी आणलेले तर ते शिकायला भेटेल. तर हे शिकण्याच्या ऐवजी म्हणजे तुम्ही आता माझं थोडंसं फार चुकलं, कारण की मी इथे अगोदर, बेटा व्हिडिओ बंद कर.